इकडे की. कुठं चाललायस रे?
वया ना गेलतो.
कुणाच्याकडं?
विरजाकडं.
का रे?
वय पूर्ण नाही रे.
कुठली रे?
इंग्लिशची.
का?
आणणारीच मग तुला आणणारीच शाळेत आल्यावर.
का रे?
तुझं नाव घेतल्यात.
कोण?
Teacher, English madam.
होय.
वय.
ती नाही मर्दा, मला इंग्लिश तर पाठव की मर्दा व्हॉट्सअपवर ते.
पाठवतो की.
पाठवतोस मर्दाच्या लई मारणार आहे.
वय.
इंग्लिश मॅडम होय.
वय.
काय अभ्यास दिला तर?
ली काय काय दिल्यात?
कुठली कुठली मॅडम अभ्यास दिल्यात?
परिसर इंग्रजी त्यांनी दिल्यात.
होय.
पवानी की विरला तुमच्या जरा.
पवायला येते तुला?
हां. येते की.
कोण कोण जायचं खरं?
तू, मी, पज्जदा.
तिघं जण जायचं?
हां.
चालते, जाऊया की. उद्या शाळा आहे की नाही?
आहे की.
उद्या बघतो, आलो तर येणार आहे मी.
हां.
मॅडम मारणार आहे फिक्स मला.
होय. हे काय करायला रे?
ब्लॉगिंग करायला मर्दा.
वय, चांगला आहे. घरात बसून काय करणार?
तेच म्हणून काय तर घेऊन फिरायचं त्याचं ते काय नसते, आता मातीत लोळत असते कुठं तर.
वय.
काय करणार आहेस आता?
इकडं पवा जाऊ तर तुमच्या विहीरला.
आमच्या विहिरीत मर्दा लई घाण आहे, ते पजादाला घाण काढून घे म्हटलं, काढत नाही, बॉटच आहे ते.
वय.
मर्दा त्याचा लई राग येते.
वय की, सगळ्यासनीच ते.
होय मर्दा, ते शेवाळ काढून घे म्हटलं, कोणाच्याकडनं काढून घेत नाही ते बॉट कुठलं. होय.
काय करायला रे?
ब्लॉगिंग करायला मी.
मला पण घे की ब्लॉगिंगमध्ये.
हा, घेतो करते. वावर काय करते सांग.
हां.
लई व्हिडिओ केलो काय मी?
हां.
आणि वावर एक पण व्हिडिओ युट्यूबवर टाकत नाही मर्दा.
चल की तुमच्या विहिरला जावा पवाय.
अरे पहिला तो गोट्यात आहे, त्याला शेण काढायला आहे.
हां.
त्याला बोलून येऊया चल.
हां, तुला त्याला बोलवून ह्या विहिरला पवाय.
होय.
आणि मला पण संध्याकाळी मी व्हिडिओ बघणार आहे, माझा पण व्हिडिओ यायला पाहिजे त्याच्यात.
हा व्हिडिओ करतो, टाका पाहिजे की रे, ते वावर टाकत नाही.
हां. का?
काय माहित बाबा, तो काय म्हणतोय आम्हाला काय येत नाही, तू बारका आहेस, तुला काय कळत नाही. परवा मर्दा डोकीत हाणलाय माझ्या.
का?
मर्दा काय माझा मोबाईल बिबाईल घेतोस, व्हिडिओ करतोस असं ते म्हणाले मर्दाच्या.
होय, मग कशाला मोबाईल बघतोस? टीचरनं सांगितल्यात मोबाईल बघायचं नाही.
कोण टीचर सांगितलं तर?
परिसरचं टीचर सांगितल्यात.
आणि तू संध्याकाळी ब्लॉग बघतोस की रे आमचं?
वय.
मग मोबाईल तू का घ्यायलायस मला सांगायलायस? आणि
कवा तर बघतो मी.
कवा तर बघतोस होय. मी तर कुठं मर्दा जरा ब्लॉगिंग केल्या केल्या ना मोबाईल हिसकून घेते.
हां.
हो यो शेण काढायला डॉन.
वय की रे.
ए बावऱ्या, काय करलाय?
डॉन बघा इकडे ब्लॉगिंग करायला मर्दा ते नाही.
यो कोण यो?
येऊ यो माझा दोस्त मर्दा, ही काय केलं सांग.
हा?
तुझ्यामुळे मर्दा मला शाळेत मला कोण घेणार काय म्हटलं सांग. इंग्लिश मॅम मला केस काढणार आहे साहित्य तेवढी.
बरे.
वय.
याला काय येत नाही की नाही?
वय.
याला सांगावले मर्दा, अभ्यास करून सांगावले की नाही बावऱ्या तुला?
मर्दा मग तू काय मर्दा हे तुझ्यामुळे मर्दा मला का बसवले जा मग.
हे नेमकं काय केलंस बाळा तू?
नेमकं म्हणजे मोबाईल गावस ना धरलो, चालू केलो. तो का म्हणाला ब्लॉगिंग मध्ये घे म्हटलं, ब्लॉगिंग मध्ये घेतलो.
ब्लॉगिंग मध्ये येणार आहेस?
वय.
काय करणार आहेस?
व्हिडिओ करणार, तयार करणार आहे.
तू पण मग फेमस होतोस मग.
हा, व्हिडिओ तयार करूया.
व्हिडिओ तयार करणार आहे. हा.
तर या भावाचा आज व्हिडिओ तयार करायलाच पाहिजे. मी लोटतो जरा.
हा.
काय आता शेण बिन काढलोय, हे लोटतो.
हा. हा.
लोटून मग काय काय करायचं आहे? कुठे जाणार आहेस?
पोवा जावा चल की.
पवाय मी कपडे आणाय नाही रे आज.
का?
हा?
का?
तू येणारच मला कुठं माहित आहे.
होय.
अय, त्याला काय होतंय? कडेनं हाती होतंय मर्दा, बिना चड्डीचं पोहायचं ना रे.
पव्याचं तर तुला फेकता होतं ना.
होय. हा.
पवायला
त्या व्हिडिओ देणार आहेस होय?
हा.
ए मर्दा, आमच्या व्हिडिओ देणार आहे यो. त्या भावाचं तोंड बघा. काय काय टाकायचं मग तुझा व्हिडिओ?
लिखाय का टाक.
टाकतो बघ आधी. हे टाकूया रे आज. काय थांब, मी लोटतो, थांब 5 मिनिट बस रे.
टाक्यो की.
भावाला पाणी पाहिजे का बघ? पाणी पाहिजे?
पाणी पाहिजे?
हा.
हा,
पाणी
हा.
पाणी आणून दे रे आधी.
पाणी आणतो की.
बा.
हे का रे, पाणी पिलास का नाही?
येणार आहे.
प्यायला अजून.
पी पी. काजू रे आद्या, काजू दे भावाला.
काजू आणलायस?
खातोस का नाही रे काजू? हा,
खातो की.
हा मर्दा, ये.
काजू का बुकना अडवाय सुट्टी दे. लाजालास का काय?
नाही.
खायचं काजू तीन.
काय मर्दा, काजू एवढं आणतात रे?
बासके किती आणले बरे?
होय.
मला बास होत नाही.
200 रुपयाचं काजू आहे बाळा ते, माहिती आहे तुला?
300 असणार.
जाऊया मग.
हा.
जरा वेळ लोटतो. काय तुला आणि काय पाहिजे काय जेवणात?
उहुं.
घरात जेवतोस काय?
उहुं.
मर्दा भ्याली की रे आद्या तुझा दोस्त.
काय करू सांग आता.
हा, भिऊ नकोस रे. काय तुला खुर्ची देऊ काय?
हम्म. नको.
आत खुर्ची आहे, देऊ नको?
नको.
तुला आज ब्लॉगिंग मध्ये घेतो.
हम्म.
5 मिनिट बस.
लोट मर्दा फास्ट.
लोटा रे मग, थांब.
मर्दा तुला काही हालत नाही मर्दा, भीत नाही तुला. हे बघते ढकलायला लागले.
हे? हे? अरे आता ताकद जास्त आहे.
हे बघा PAJJAVLOGS. काय शिकलं नाही काय नाही, शेती करतोय, शेण काढतोय नुसता.
ए वा, शेतकरी आहे, त्यात काय विषय आहे?
नुसता मोठं बोलण्यातच गेलायस तू.
काय मोठं बोललोय बघाय की.
गाई गाई तर भीते काय तुला? धार तर काढायला येते का गाईचं?
गाय भेट नाही भावा, ते लहानपणापासून पाळवले त्याला.
खाण्याला हात लावून दाखव किती नेटचं.
खाण्याला बघ. काय काय
लात लात बीत दिलं म्हणजे मरशील जागाला.
ला देत नाही ते. तू उठ तिथनं, तुला मारा सोडून ते मला मारल. उठ.
बाबांनी लई बोलायला ये.
चारा घेऊन येतो काय? दोस्ताला घेऊन बसतोस ना?
हा, रात्रभर बसतो.
रात्रभर कुठे आता व्हिडिओ 5 मिनिटात नुसतं चारा घेऊन येतो की बाळा.
आता 5 मिनिटं येतोय बघ.
हा.
काय घरात बसतोस आत तिकडे?
नको, इथं बसतो.
नको. ए आता घेऊन बस रे.
हा मर्दा, आमचं पजला बॉटच आहे ना.
होय, हे काम करतोय आणि बॉडगट फिरतोय गाडी घेऊन.
काय करते गाडी घेऊन ते?
लय काय काय व्हिडिओ करत बसतोय.
व्हिडिओ करते वे मर्दा. मला पण सांगितलं तुला शिकव म्हणून, शिकवलं मला ते वावर.
का?
काय मी तो बघ का
घरात बसून काय करणार म्हणून शिकू म्हण की.
मी लय व्हिडिओ केले रे, टाकू देत नाही मला युट्यूबवर.
का?
काय माहित का.
वय.
काय मर्दा, एवढे एवढे शेळीला घेऊन आला कधी आलायस?
माझा व्हिडिओ थांबल का बस की मर्दीने.
अरे तुझा व्हिडिओ थांबत नाही घे. हा, हे तसंच बडबडत असतोय त्यो,
हा.
मर्दा, शेळीगत चारा घेऊन आला, काय करू सांग?
त्याचं काय ऐकू नकोस. एवढं बा मगाशी केवढं टाकलं माहिती आहे की नाही?
ये बाबा, टाक जाव.
हो, मगाच्या ली टाकलाय चारा.
होय.
टाकलाय मी नव्हतो होय मग.
होताच की.
टाकलास शेळीगत एवढे एवढे चारा.
त्याला पवाय ते ना आद्या.
वय.
मग हिरोगत पावती.
नाही तर ते ना कसं होणार सांग, ह्याला मी पवाय नेणार आणि कुठेतरी बुडल रे, माझ्यावर नाव येईल.
पवा ऐकत नाही दादा.
काय सांगालायस?
वय.
मग शाळेत पहिला नंबर आलाय, ऑलिम्पिक स्टारला हरवला यो.
ऐकत नाही म्हणे रे, ऐकत नाही म्हणे यो. <laughs> पहिला नंबर आलाय वय.
वय. शाळेत तुला इंग्लिश मॅडम लिहा आणणार आहे रे.
कुणाला का रे?
ह्याला का माहित नाही, अभ्यास करायला शाळेला यायने.
यो सांगावलंय, शाळा चालू झाल्यापासून गणेश गेला नाही, सुट्टी संपली आणि शाळा चालू झाली तरी पण अजून जाईना. ह्याला सांगा जरा आद्याला.
मर्दा, तू शाळेत ये की रे, काय तर सांग की मॅडमला.
मॅडम्सने काय सांगू मर्दा, माझं काय ऐकणार आहे ते नाही.
जा मर्दा, तुझ्यामुळे झाले ते सगळं.
माझ्यामुळे काय होते?
वय, तुझ्यामुळं झाली म्हणून चांगला आहे सारखं मर्जीन्या.
तूच मला काय काय
अरे माझं नाव घालायचं तुम्ही,
मला पण माझ्यामुळं.
मग काय मर्दा होय.
माझं नाव घाललं ते हसाली की रे दोस्त, पण तुझं ह्याच्या बाजू दोस्त आहे म्हणून तुझ्या बाजू घ्यायला लगे.
वय.
ए दोस्त भारी आहे.
कसं आहे डॉन, माझ्या बाजूने
चला आता विहिरीत बघूया कसं पोहतोय, बघाय चालू.
हिरो ह्याला भीती मर्दा.
पप्पा काय करतात बा तुमचं?
पप्पांनी प्लीज व्हिडिओ पाठवू नकोस, पप्पा आणत्यातली.
अरे प्लीज कशाला म्हणलायस रे तू? ओ तेजस्थानचा पप्पा भ्याला घेऊ पोरगा, पोरगाला हुशार आहे होय. आधी तेजस्थानच्या पप्पांनी सांग मर्दा.
मग अप्पा, काय करू नकोस, हा पोरगं लई चांगला आहे.
होय एक नंबर आहे, पवायला आमच्या विहिरीत. ह्याला पाहून सोडता तुमच्या घराकडे सोडून जाता. ह्याला काय संध्याकाळी मारू नका बघा.
हा
चला फास्ट चला रे, फास्ट चला, लवकर चला.
मर्दा, राडीत चप्पल न वद्द झाल्या तर चाला.
आता काय शेत आहे म्हणल्यावर तसंच की तुला काय डांबरी करून द्यावी तर ये लवकर.
वय.
होय सांग रे दोस्ताला सांग तुझ्या.
होय. कशाला रे मर्दीने, राड होणारच की, आमचं पण चप्पल राड झाल्यातच.
होय म्हणाला बघ दोस्त. बघ माझं बुट्टे कुठं राडा झाल्यात.
तू मर्दा, तू रॉयल शेतकरी आहेस, सोड बुट्ट बिट्ट घालून येतोस.
वय. उद्याच्या शाळेला आहे, माझा जीव म्हणा मर्दीने.
येणार की भावा.
इंग्लिश टीचर तुला लई मारते, आला नसलास तू उद्याच्या.
मर्दा, तू कवापासून सांगलाय मर्दा, कसं बॅग आलंय तुमचं बघ मर्दा, पद्याचा सुट्ट मर्दा.
भावा तुला शाळेला जाऊन सांगवले त्यासाठी.
तू मर्दा शाळा चुकू म्हणतोस.
होय शाळा चालून किती दिवस झाले रे?
लई दिवस झालं,
त्याच्या अगोदर आणि हे यायने आता जाणार आहे. पहिला दिवस आहे शाळेचा, शाळेचा पहिला दिवस आहे आता.
एक महिना का 2 महिने. हा. वय.
मला सांगलं मर्दा, शाळेतून इंग्लिश टीचरला सांग म्हणून सांगलं ना हो.
काय सांगणार आहे तिथं तू?
सांग की.
तुझ्या भावाला सांग म्हणतात त्यांनी गेल्यावर.
वय.
होय हे हुशार वाटत बघतोय केवढं शांत पोरगा मर्दा.
वय.
मला भ्या वाटली शाळेत जायला. असं करतो, शाळा बदलतो मी, शाळा बदलतो.
हा मराठी शाळेतच घाला पाहिजे तुला आता इंग्लिश मॅडम सोडून. भात आमटी खात बस तिथं,
भात आमटी खायला का नाही रे, भ्या वाटली
नुसतं भात आमटी खायचं आणि झोपायचं तिथं जाऊन तर काय करलायस?
प्लीज जाऊ नको दुसऱ्या शाळेत, मला जीव गमत नाही.
का रे मर्दा? खरं मर्दा, तू इंग्लिश टीचरला सांगायचं बघ, मार नकोस म्हणून.
हा सांगतो.
येतो मी मग.
हे टॉपर आहे ना वर्गातला यो.
टॉपर 99.99
होय किती टक्के मार्क आहेत?
79 का 90.
काय सांगालायस एवढं कसं का रे ते ना, एवढं कसं का मार्क?
लेवट आहे मग, लेवट आहे.
होय.
अभ्यास करतो रे आता ह्यो.
अभ्यास लेट करतोय. कुठे कुठे चिठ्ठी लपवतोय सांग. इथे एक चिठ्ठी लपवतोय, असं इथे एक चिठ्ठी असते पोटापाशी, इथे चिठ्ठी असते इथं.
हा, कॉप्या करतोस?
नाही.
ए कॉपी करत नाही ते गोस.
करते करते माझ्यापाशीच बसते रे.
अच्छा माझा इथं फोटो काढ की विहिरीत कशी
फोटो काढलो की रे, किती काढू आणि?
आणि आता काढ की.
हा काढतो, थांब जा तिकडे पाठीम थांब जा. ए आधी यायचा फोटो काढालो.
हा
हा
थांब की, मी पण येतो.
पोच दे की दुसरा पोच दे.
मी पोच देतो, थांब. मार.
ए आद्या त्याला हे शिकू नकोस रे काय पाप. हा तू नीट थांब रे, याचा ऐकू नकोस. आद्या खोळा आमचा. थांब, दुसरा पोच दे. कशात घाल बघ्या. हा आला की फोटो आला.
माझ्या
की विहीर पवाल तो
हीच की बाबा, हीच की व्हिडिओत असते हीच बघ वीर. कसा आहे?
विहिरीचा नाद करायचं नाही.
पच्चाय
लवकर काढ कपडे काढ लवकर, पवायला जाय. आद्या
विहिरीचा नाद करायचं नाही भाऊ आमच्या.
नाद करायला सोड, ह्याला शिकव बघ नीट. काय पवा येते ना
होय.
येते.
माझ्यावर नाव येते बघ. आता लाईट येणार आहे लवकर, एक तासात. लवकर पवाय, चला उतरा पाण्यात.
आमची काढून दिसत.
मी गोलगाडी मरू काय?
ए गोलकाठी उठते काय मार नकोस तू बा, हाय असं नीट मार. ए आद्या तुला आगाऊपणा करू नको सांग दोस्ताला,
अरे दगड आहे तरी इथं.
का
दगडायत मार.
का दगड का म्हणला? दगड कुठून येतात आता सांग बाबा.
ए असू दे रे पौरे पाप, तुला हे करू नकोस.
वरची येतात दगड, वरनं खाली पडत्यात.
वरची चालते, मार. 1 2 3. अरे कुठे गेले ते? हाय हाय.
हाय की वाघ आहे ना याला. कसं आहे पाणी, कसं आहे बा गार? होय लय गार आहे की नाही?
वय गार आली इकडे बाबा भावांनो,
I I I I I I world record केल्या बाई ना, ग्रीनिज बुक मध्ये नाव देतो बघ भावा तुझा आज.
लई गार पाणी आहे. संध्याकाळी व्हिडिओ चालू झाला ना, मी घराकडे येणार.
ए बाबा व्हिडिओ टाकतो सांगालो की रे.
हा टाक.
हा टाकतो की आद्या घराकडे येतो म्हणाला की रे, व्हिडिओ टाकलो नसलो तर.
टाकलं असलं तर ये रे मर्दा.
हा 1 2 3.
मार. 3. कसला आहे दाना काय
अरे दगडावर डोकं आपलं रे त्याचं.
पत्तू वाटली पवायला आली भारी आहे.
पच्ची वाटली पवाय भारी आहे होय. आद्या मर्दा पाप घेऊन यायचा केला आवडत्या मर्दा विहीर.
घेऊन येणार की
बोलत नाहीस का मर्दीने माया संग?
ए बोलतो की आता इथनं पुढे आता वैके झाला तुझे काय, तुला कायम बोलवतो बघ.
हा हा हा
गट्टा बिट्टा एक नंबर मारतोय आद्या, एवढ्या कसं मारतोय रे.
मग बार काय खरं
हे आधी आमचं धापते मर्दा पवताना काय नव्हत. घाल कपडे घाल लवकर.
वय दाबते.
होय पाहुण्यांनी पाठवतो बघ सगळ्या.
हा
कुठल्या कुठल्या पाहुण्यांनी पाठवायचं काय सांगणंच की.
हा मी काय काय पाठवू? बेळगाव, कोल्हापूर कुठं पण जाऊन दे.
बेळगाव आणि कोल्हापूर पाहुणा आहेत.
हा कुठं पण जाऊन दे.
हा बेळगाव आणि कोल्हापूरचं पाहुणं बघा, पावला बघा यो.
मर्दा तुझं पण आता उद्या कुठं आहे काय सांगतो? व्हिडिओ मध्ये आलायस
माझं टीचर काय करणार, सगळ्या वया पूर्ण आहेत.
खरं. व्हिडिओ का व्हिडिओ मध्ये पवालायस का?
माझ्या सगळ्या वया पूर्ण आहेत, मी कुठं पण जाऊतो. माझ्या दोस्त असलास तर व्हिडिओ पाठवू.
ए पाठवणार की आज 100% पाठवतो बघ.
हा संध्याकाळी पत्र या पाहिजे, मी चाललो आता.
हा करतो तुमच्या बाप्पाने तेवढं सांग बघ.
हा पप्पा मी व्हिडिओ करायला गेलतो, उद्या नंतरच्याला झोपतो.
हा कायम सांगणार. हा चालते, जाऊन झोप काय.
हा.
हा हळू जा, पायात बघत जा रे.
हा.